Ziddikoli, yeah.
Dhari Devi मंदिर हे उत्तराखंड राज्यातील श्रीनगर गढवाल जवळील अलकनंदा नदीच्या किनाऱ्यावर वसलेले एक अतिशय पवित्र व प्राचीन मंदिर आहे. हे मंदिर देवी कालिका मातेच्या रूपांपैकी एक रूप धारी देवी यांना समर्पित आहे. हे मंदिर एक उंच खडकावर नदीच्या मध्यभागी बांधलेले आहे आणि येथे पोहोचण्यासाठी लहान पूल ओलांडावा लागतो. धारी देवी मंदिराची कथा अशी आहे की खूप वर्षापूर्वी अलकनंदा नदीच्या किनाऱ्यावर एक मोठी मूर्ती वाहत आली होती. जवळच्या गावातील लोकांनी ती मूर्ती नदीतून बाहेर काढली आणि पूजेसाठी ठेवली. त्या रात्री एका भक्त स्त्रीला देवीने स्वप्नात दर्शन दिले आणि म्हणाली, माझ्या मूर्तीचा वरचा भाग इथेच ठेवा आणि माझ्या खालचा भाग Kali math येथे स्थापन करा. मी या दोन्ही ठिकाणी राहीन आणि माझ्या भक्तांचं रक्षण करीन. भक्तांनी देवीच्या आज्ञेनुसार मूर्ती दोन भागात विभाजित केली. वरचा भाग मस्तक धारी गावात ठेवला आणि खालचा भाग शरीर Kali math मंदिरात स्थापन केला. म्हणूनच धारी देवी आणि Kali math देवी या एकच शक्तीचे दोन रूप मानले जातात. स्थानिक लोकांचा ठाम विश्वास आहे की धारी देवी संपूर्ण गढवाल प्रदेशाची रक्षक आहे. जेव्हा कधी प्रदेशावर संकट येते, देवी त्याचे रक्षण करते. दोन हजार तेरा साली अलकनंदा नदीवर बांधकाम सुरू असताना मंदिर हलवण्यात आले होते, पण त्याच दिवशी भीषण उत्तराखंड पूर आला. त्यामुळे लोकांना विश्वास अधिक दृढ झाला की देवीचं स्थान बदलू नये, ती स्वतः या प्रदेशाचं संतुलन राखते. देवीचं रूप अर्धमानवी आणि अर्धदैवी आहे. तिच्या चेहऱ्यावर एक अद्भुत तेज आणि शक्ती जाणवते. भक्त म्हणतात की देवी आपल्या भावनानुसार आपलं रूप बदलते, कधी सौम्य तर कधी उग्र रूप दिसते. धारी देवी मंदिरातून अलकनंदा नदीचे दृश्य अत्यंत सुंदर दिसते. मंदिराचे वातावरण अत्यंत शांत, दिव्य आणि ऊर्जेने भरलेले असते. येथे येणारे भक्त आणि पर्यटक शांती, श्रद्धा आणि आध्यात्मिक शक्तीचा अनुभव घेतात.